Big boss मराठीचं पाचवं पर्व यंदा 28 जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीला आलं. दरवर्षी हा शो 100 दिवस प्रेक्षकांचं मनोरंजन करतो. मात्र यावर्षी अवघ्या 70 दिवसामध्ये पाचव्या पर्वाचा महाविजेता घोषित केला जाणार आहे. यंदाच्या सीझनमध्ये एकूण 16 स्पर्धकांनी बिग बॉसच्या चक्रव्यूहात सहभाग घेतला होता. आता या 16 जणांपैकी अनेक अडचणींवर मात करून फक्त 6 जणांचा घरात शेवटपर्यंत निभाव लागला आहे. प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळवत यंदा अभिजित सावंत, सूरज चव्हाण, निक्की तांबोळी, अंकिता वालावलकर, धनंजय पोवार आणि जान्हवी किल्लेकर या 6 सदस्यांनी ग्रँड फिनालेमध्ये एंट्री घेतली. आता यापैकी शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतं आणि बिग बॉस मराठीच्या झगमगत्या ट्रॉफीवर कोण आपलं नाव कोरणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण त्यापूर्वीच सध्या सोशल मीडियावर अंकिता वालावलकर आणि धनंजय पोवार हे 2 सदस्य टॉप 3 मधून बाहेर पडल्याच्या चर्चा आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार अंकिता वालावलकर आणि धनंजय पोवार यांना टॉप 3 मध्ये स्थान मिळालेलं नाही. या दोघांनी खेळाचा निरोप घेतला आहे. तर जान्हवीने पैशाची बॅग उचलून खेळ सोडल्याच्या चर्चा आहेत. आता ग्रँड फिनाले सुरू झाल्यावर हे संपूर्ण चित्र स्पष्ट होणार आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं? उरलेल्या 3 सदस्यांपैकी म्हणजे सूरज, अभिजित आणि निक्की यापैकी कोण होणार बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.